आजचे चालू घडामोडीवरील महत्त्वाचे प्रश्न. पोलीस भरती, MPSC सर्व स्पर्धा परीक्षांसाठी यावर प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया आजचा पहिला प्रश्न. सिक्कीम राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रेमसिंग तमांग. प्रश्न 2, कोणत्या एम्सने त्यांचे पहिले स्वॅप किडनी प्रत्यारोपण यशस्वीरित्या केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे एम्स रायपूर यांनी. प्रश्न 3, आंतरराष्ट्रीय बाल आणि तरुण चित्रपट केंद्राच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जितेंद्र मिश्रा. प्रश्न 4 पाहूया. भारतात कोणी चीनमध्ये झालेल्या मिसेस ग्लोब इंटरनॅशनल 2025चा पुरस्कार जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनुराधा गर्ग यांनी. प्रश्न 5, कोणत्या राज्य सरकारने राज्य पोलीस भरतीमध्ये अग्निवीर जवानांसाठी 20% आरक्षण जाहीर केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम राज्याने. प्रश्न 6, दिल्लीचे उपमुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे प्रवेश वर्मा. प्रश्न 7, कोणत्या शहरातील कला केंद्रात दुर्मिळ नाण्यांचे 2 दिवसांचे प्रदर्शन सुरू झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जम्मू इथे. प्रश्न 8, जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे ओमार अब्दुल्ला. प्रश्न 9, पहिल्या महिला केंद्रीय कायदा सचिव कोण? तर त्याचं योग्य उत्तर आहे अंजू राठी राणा. प्रश्न 10, भारताने गोवर रुबेलाचे उद्घाटन करण्याचे लक्ष्य कधीपर्यंत ठेवले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे 2026पर्यंत. प्रश्न 11, ड्युरो मॅकूट हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे सेर्बिया. प्रश्न 12, पंतप्रधान मोदींच्या सौदी अरेबिया भेटीदरम्यान दोन्ही देशांमध्ये किती सामंजस्य करार झाले आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे 4 करार झाले आहेत. प्रश्न 13, चीन आणि कोणत्या देशाची चंद्रावर अणुऊर्जा प्रकल्प बांधण्याची योजना आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे रशिया. प्रश्न 14, भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कोठे झाले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मुंबई इथे. प्रश्न 15, इस्रोचे माजी अध्यक्ष डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचे 25 एप्रिल रोजी निधन झाले. ते इस्रोचे कितवे अध्यक्ष होते? तर त्याचं योग्य उत्तर आहे 5वे अध्यक्ष. प्रश्न 16, 100 देशांच्या सहभागासह ग्लोबल इंडिया समिटचे आयोजन कोणते राज्य करत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे तेलंगणा राज्य. असेच रोज चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.